Audio Jungle. Audio Jungle.
गुरुपोर्णिमेला युवकांनी दिपकदादा पाटिल यांचे पदस्पर्श करून आशीर्वाद घेतले. प्रत्येक व्यक्ती आपण मानत असलेल्या गुरुच्या चरणी लीन होत गुरुचा आशीर्वाद घेत असतात. गुरूंना गुरुमाऊली म्हटले जाते, कारण आई जशी आपल्या मुलांच्या चुका पोटात घेते, त्यांच्यासाठी नेहमीच शुभकामना वंदित असते. मुलांचे दुःख ते आपले दुःख आणि मुलाचा आनंद, यश, कीर्ती ती आपलीच, ही भावना जशी आईची असते, तद्वत श्री गुरु आपल्या भक्तांना नेहमी आपल्या प्रेमाच्या पंखाखाली घेत कृपादृष्टीची सावली बरखत असतात. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कानसा वारणा फाउंडेशन मधील सर्व छत्तीस जिल्ह्यामधील पदाधिकारी, परिवार, नातेवाईक, मित्रपरिवार यांनी आज रविवार प्रारंभ होताच कानसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, युवा उद्योजक, गोल्डमॅन, समाजसेवक, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सोबत कायम असणारे आदरणीय दिपकदादा पाटिल यांचे पदस्पर्श करत प्रत्यक्ष भेटून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद घेतले. या उलट कानसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दिपकदादा पाटिल व त्यांच्या सौभाग्यवती यांनी जोडीने शिष्यांचे पूजन करून सन्मान करून त्यांचे आशीर्वाद घेतले. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम दिपकदादा पाटिल यांनी अनोख्या पद्धतीने साजरा केला आणि सर्व शिष्याला आशीर्वाद दिले. हा कार्यक्रम कर्जत येथे दिपकदादा पाटिल यांच्या निवासस्थानी पार पडला. मोठ्या उत्सवामध्ये गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी गोकुळ आंधळे, युवा जिल्हाध्यक्ष अहमदनगर, कानसा वारणा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व कानसा वारणा फाउंडेशन मित्रपरिवार, नातेवाईक उपस्थित होते. प्रतिनिधी महाराष्ट्र न्यूज live bureau report.
माझे सहकारी मित्र भेटलो
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Anand.